धरणगाव तेरा मे रोजी होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीसाठी धरणगाव प्रशासनाच्या वतीने नुकतेच मतदार जनजागृती रॅली भव्य स्वरूपात काढण्यात आली. या रॅलीमध्ये बालकवी ठोंबरे प्राथमिक शाळा व सारजाई दामोदर कुडे प्राथमिक विद्यालयाच्या सत्तर विद्यार्थ्यांनी सायकलवरती भव्य स्वरूपात रॅलीमध्ये सहभाग नोंदवला. सोबत मतदार जनजागृती संदर्भातले फलक व घोषणा देऊन पूर्ण शहरभर मोठ्या स्वरूपात जनजागृती केली. याप्रसंगी उपजिल्हाधिकारी तथा सहाय्यक निवडणूक अधिकारी माननीय निवृत्ती गायकवाड तसेच तहसीलदार महेंद्र सूर्यवंशी, नायब तहसीलदार सातपुते साहेब, नायब तहसीलदार देवराज साहेब, त्याचप्रमाणे धरणगाव पंचायत समितीच्या गटशिक्षण अधिकारी माननीय भावना भोसले मॅडम, त्याचप्रमाणे शाळेचे मुख्याध्यापक जीवन पाटील, मुख्याध्यापक एस एस पाटील, मीनाक्षी वारुळे तसेच तहसील कार्यालयाचे अधिकारी वर्ग, पंचायत समितीतील अधिकारी वर्ग, शहरातील प्रतिष्ठित नागरिक, शहरातील शाळेतील मुख्याध्यापक वर्ग व शिक्षक शिक्षिका यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या रॅलीसाठी सांस्कृतिक समितीचे प्रमुख कैलास माळी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सोबत समितीतील सदस्य के के चव्हाण, पल्लवी मोरे, रजनी राणी पवार, पी पी रोकडे, सरोज तारे, नीता महाजन व शीतल वानखेडे यांनी सहकार्य केले.
Loknayak news.